viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे अंड्याचा खिमा करणार आहे. त्यासाठी कढई ठेवले, त्यात आपण दोन पळी तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच दोन तीन बारीक चिरलेले कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. आता कांदा एकदम सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच एक बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे ती सुद्धा टाकूया. आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. कांदा छान भाजून झाला आहे. त्यातच एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर मसाला छान भाजून झाला आहे, टोमॅटोसुद्धा गिर झाला आहे. त्यातच तीन अंडी आहे ती आपण फोडून घेतलेली आहे तीसुद्धा वतूया. छानपैकी गॅस जरासा फास्ट ठेवून परतून घेऊया व्यवस्थित असं. तर सतत असं परतून घ्यायचं, व्यवस्थित असं हलवत जायचं, म्हणजे असं व्यवस्थित असं परतून होतं. आता चमच्याने सर्व गाठी आहे ती फोडून घेऊया. आता पाच मिनटं झालूया. ते रेडी झाले आपले अंड्याचा खिमा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.